पुढची बातमी बाबत ओबीसी समाजाचं नेतृत्व मीच करतोय असं प्रकाश आंबेडकरांनी हे वक्तव्य केलंय. धनगर समाजानं ओबीसींच्या लढ्याचं नेतृत्व करावं अशी विनंती सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी केलेली आहे. सत्तावीस टक्के आरक्षण सत्ता मिळवून हे तेलंगणा राज्यासारख्या बासष्ट टक्क्यांवर देखील नेता येईल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
मीच करतो, दुसरं कोणीच करत नाही. गेल्या ऐंशी सालापासून, एकोणीसशे ऐंशी पासून त्याच तागायत आम्ही तसूभरही हरलेलो नाही. जे काय आणि म्हणून मी म्हणालो की सुरुवातच केली होती की मला ज्या ज्या समूहामध्ये जातो मी त्या त्या समूहामध्ये मला एक विचार, आमच्यामधला प्रामाणिक नेता का होत नाही आहे. त्याच्यामुळे असणारं प्रामाणिक नेत्याची प्रक्रिया सुरुवात करायची असेल तर तुम्हाला ओबीसीचा पहिल्यांदा सत्ता आणली पाहिजे. धनगर समाजाने एक लक्षात घेतलं पाहिजे की ते लढाऊ समूह आहे, इतिहास त्यांनी घडवलेला आहे आणि त्यांना आता असणारं विनंती अशी केली आहे की ओबीसीचा लढा जे आहे त्या ओबीसीच्या लढ्याचं त्यांनी नेतृत्व त्या ठिकाणी स्वतःकडे घेतलं पाहिजे. आणि सत्तावीस टक्के आरक्षण जे आहे ते सत्ता मिळवून हे तेलंगणासारखं बासष्ट टक्क्यावरती सुद्धा घेऊन जाता येतं.